मंडळी, झी मराठीवरील जाऊबाई गावात या आगळ्या वेगळ्या रियालिटी शोला तुफान लोकप्रियता मिळाल्यानंतर त्याच धर्तीवर आधारित चल भावा सिटीत हा नवा कोरा कार्यक्रम लवकरच झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. ग्रामीण संस्कृतीसोबत शहरी झटका सुद्धा या कार्यक्रमात पाहायला मिळणार आहे. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार हा कार्यक्रम येत्या पंधरा मार्च पासून झी मराठीवर दाखल होत आहे. आता या नव्या शोमुळे झी मराठीवरील दोन लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर या कार्यक्रमासाठी कमी टी आर पीमुळे पुन्हा कर्तव्य ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. यासोबतच झी मराठीवरील लोकप्रिय मालिका अप्पी आमची कलेक्टर ही मालिका सुद्धा बंद होणार असल्याचं कळतंय. या संदर्भातील एक व्हिडिओच या मालिकेत अर्जुन हे पात्र साकारणारा अभिनेता रोहित परशुराम याने शेअर केला आहे. तर ए आर्जा, तुला न्याय देण्याचा जीव ओतून प्रयत्न केला रे मी, भेट कधीतरी आसगावात म्हणत रोहित परशुराम याने अर्जुनच्या भूमिकेला भावनिक निरोप दिला आहे. तर आता अप्पी आमची कलेक्टर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं कळतंय. यामुळे मालिकेतील सर्वच कलाकार भावूक झाले आहेत. अर्जुनच्या भूमिकेवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. रोहितला या भूमिकेने प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचवलं. त्यामुळे निश्चितच या भूमिकेला निरोप देताना तो भावनिक झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान कमी टी आर पीमुळे अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या वेळेत दोनदा बदल करण्यात आला होता. अखेर अर्जुनने शेअर केलेल्या व्हिडिओमुळे ही मालिका फायनली प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं कळतंय. तर चल भावा सिटीत या रियालिटी शोमुळे झी मराठीवरील कधी काळी टी आर पीच्या शर्यतीत अग्रेसर असलेली अप्पी आमची कलेक्टर ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं कळतंय. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.